नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार, श्रावण बाळ निराधार योजना व इतर निराधार योजना पैसे आलेले नाहीत. होय मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघत नाही, माहिती तुम्ही समजून घेत नाही. याचा अर्थ असा होतो की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघतच नाही. जेव्हा व्हिडिओ अपलोड होतात तेव्हा नोटिफिकेशनसुद्धा तुम्ही बघत नाही आणि व्हॉट्सॲपवर म्हणा, फोन कॉल करून, SMSद्वारे विचारणा बऱ्याचशा लोकांकडून करण्यात येते की सर, आमचे पैसे अजूनही आलेले नाहीत, पैसे येणार तरी कसे? तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघतच नाही तर तुमचे पैसे कसे येणार? संजय गांधी निराधार योजनेचे माझे पैसे आलेच नाही, कारण काय असू शकतं? असे एक दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघितलेले नाहीत, म्हणून हा व्हिडिओ परत एकदा बनवण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, 10, 15, 20, 5, 2, 3, 1 वर्षापूर्वी म्हणण्याऐवजी गेल्या 15-20 वर्षा अगोदर ऑनलाईनरित्या डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जात नव्हते. ऑफलाईनरित्या सगळे डॉक्युमेंट्स गोळा करावे लागत. त्याच्यामध्ये चुका असतील तरीही तहसीलदार म्हणा, इतर कुणीही जे संजय गांधी निराधार योजनेचे काम बघणारे व्यक्ती आहेत त्यांची सही झाली म्हणजे तुमचं काम झालं असं होतं. पण आता असं नाही. आता ऑनलाईनरित्या सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जातं. व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय कुठल्याही योजनेचा लाभ तुम्हाला घेता येत नाही, हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत, त्यामुळे आपले पैसे अडकून राहिलेले आहेत. तर ते काय आहेत समस्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, 10-15 वर्षापूर्वी किंवा 20-25 वर्षापूर्वी जेव्हा संजय गांधी निराधार, श्रावण बाळ योजना, इतर निराधार योजना, ह्या योजना सुरू करण्यापूर्वी जे काही आपण डॉक्युमेंट्स ऑफिसमध्ये देत होतो त्यावेळेला डॉक्युमेंट तपासून लोक बघायचे नाही. मोठ्या अधिकाऱ्याची सही झाली म्हणजे तुमची योजना सुरू झाली असं होतं. पण आता तसं नाही. आता कम्प्युटरच्या माध्यमाने तुमचे डॉक्युमेंट ऑनलाईन व्हेरिफिकेशन केले जातात. तुमच्या नावामध्ये कुठे मिस्टेक आहे, खाते क्रमांक चुकीचा आहे, अकाउंटमध्ये आधार कार्ड चुकलेला आहे, म्हणजे आधार कार्ड क्रमांक चुकीचा आहे, तुमची डेट ऑफ बर्थ चुकीची आहे. आणि आता कसं झालेलं आहे की लोक इकडून तिकडे स्थलांतरित सुद्धा झालेले आहेत कामाकरिता. तर ॲड्रेस चेंज झाल्यामुळे पण तुमच्या योजनेमध्ये अडचण येऊ शकते.
आणि आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक आहे, पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक आहे, DBT on म्हणजे ॲक्टिवेट आहे, हे सगळं काही व्यवस्थित आहे, तरीसुद्धा पैसे आले नाहीत. याचाच अर्थ तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही ना काही गडबड असणार आहे. संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये तुम्हाला जाऊन तिथे चौकशी करायची आहे की तुमचे पैसे आले का नाहीत. आता हे ऑफिस तुम्हाला मिळणार कुठे? प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालय असतं आणि त्या तहसील कार्यालयामध्येच एक स्पेशल संजय गांधी निराधार सेक्शन असतं. त्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही तुमची माहिती तपासून बघू शकता आणि सगळं काही व्यवस्थित आहे तर तुमची DBT activate आहे का नाही, आधार कार्ड अपडेट केलेला आहे का नाही, हे सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. जर व्यवस्थित असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. आणि DBTमध्ये काय काय प्रॉब्लेम्स अजून असू शकतात, जर याविषयी अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक आहे, आपल्या चॅनलची आहे, ती व्हिडिओ लिंक तुम्हाला मिळून जाईल आणि त्या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर पद्धतीने तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. तो सुद्धा व्हिडिओ बघा जर बघितला नसेल तर. तर मित्रांनो, मला द्या रजा, मी भेटतोय.